चालला पाहिजे, कारण आपण सामान्याची लेकरं नाही, लक्षात ठेवा. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, एक शिवाजी न होता तो सुन्नत सबकी होती. त्या छत्रपती शिवाजी राजांची लेकरं आहोत तुम्ही आपण, लक्षात ठेवा. कारण लक्ष हो, दुश्मनाने सुद्धा तारीफ माझ्या माझ्या राजाची करावी. दुश्मनाने सुद्धा. ज्यावेळेस औरंगजेबाच्या कानावरती छत्रपती शिवाजी राजांच्या विजयाच्या बातम्या येत होत्या, त्यावेळेस औरंगजेब चिडला. दरबार भरला होता आणि भरलेल्या दरबारमध्ये चिडलेला औरंगजेब आपल्या मुलाला अकबराला म्हणतो, ये सब फिजूल है शहजादे. चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर कन्नौज से लेकर कंधार तक सारे हिंदुस्तान को मुगल सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाली ये माँ बदौलत आज ये क्या देख रही है? शिवाजी हमारे सामने हमारे सल्तनत की तामीर कर चुका है. हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को शिकस्त देके उधेड़ के रख दिया उसने. ये हमारे मिर्जा मीर गुलाब अबू तालिब शाइस्ता खां साहब. बड़ी शर्मनाक बात है शहजादे कि शिवाजी ने इनके लाल महल पे छापे डाल के इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के बड़े सिकंदर थे कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियों पे समझौता करना पड़ा. ये सूरत के खूबसूरत इनायत खां बहादुर, शिवाजी जब सूरत में आया तो दुम दबा के भाग गए. ये जोधपुर के महाराजा जसवंत सिंह राठौर, मराठों के जख्म के वार इन्होंने अपने छाती पे नहीं बल्कि अपनी पीठ पे खाए. ये हबशी फौलाद खां जिसकी हथेली पे मिठाई रख के शिवाजी आगरा के कैद खाने से फरार हो गया. सभी मंसूबों को खाक में मिला दिया इस फौलाद खां ने. लश्कर के साथ मैदान छोड़कर भागने वाले ये करतलब खां, ये रसूल बेग उस्मानी, ये मीर याकूत तरबियत खां, ये खाजा बहादुर, ये बहादुर ककुलताश, ये बूंदी नरेश भविष्य, ये राणा मस्तक, ये केसर सिंह, ये सय्यद मुनव्वर खां, तमाम राजपूत, बुंदेल, पठान, अफगानी फौज, इन सबको शिवाजी ने शिकस्त दी और हमारी इज्जत मिट्टी में मिला दी. शहजादे, एक बात कहूं शहजादे, शायद आप कभी समझ ही नहीं पाओगे, लेकिन औरत, गाना, नाच, शराब, शिकार, मौज मस्ती शिवाजी को कभी मालूम ही नहीं. शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत जमीर के लोग तैयार किए. हिंदुस्तान की हर एक चीज हम खरीद सकते हैं, मगर मराठों ने कभी अपने आप को बिकने नहीं दिया. हमने लाखों की जहांगीरों की लालच दिखाई, मगर जाबाज मराठों ने उस पर थूक दिया. ये मराठे रुकते नहीं, मराठे थकते नहीं, मराठे झुकते नहीं, मराठे कभी बिकते नहीं. शहजादे, शिवाजी सूरज के जैसा चमकदार है. दूसरों के दिन बादशाह, मस्जिद, मौलवी, फकीर और औरतों की इज्जत करना जानता है वो. आज शिवाजी चालाक है, मगरूर है, दगाबाज है, मगर उसका चाल चलन दूध के जैसा साफ और बुलंद मीनार की जैसी उसकी सिर ऊंचाई आसमान को छू रही है. इसमें कोई शक नहीं शहजादे, हम खुश नसीब बने कि हमें दुश्मन मिला, वो भी शिवाजी जैसा.
कोण म्हणते? औरंगजेब, आशिया खंडातला सर्वात बलवान शत्रू महाराजांचा, ज्याने आयुष्यभर महाराजांना मारण्याचे प्रयत्न केले, ते म्हणतो, शहजादे, हम खुशनसीब बड़े कि हमें दुश्मन मिला, वो भी शिवा जैसा. आपल्याला आपला शेजारी चांगला नाही म्हणत, शेजारी चांगला नाही म्हणत, तोही आपल्या नावाने कन्या काढतो. कारण आपलं मागच्याशी पटत नाही, समोरच्याशी कोर्टात केस, इकडच्याशी भानगड, इकडच्याशी शेताहून भानगड, काही पत्र्याहून भानगड, ही आपली कंडिशन. अरे, छत्रपती शिवाजी महाराज गेले पृथ्वी सोडून आणि ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली तेव्हा आसवण टाकतो, गुडघे टाकतो, आनंद नाही साजरा करत, गुडघे टेकतो. शत्रू मजबूर केलं महाराजांच्या आचरणाने त्याला गुडघे टेकवायला. गुडघे टेकवतो, हात वरती करतो आणि त्याच्या ईश्वराला म्हणतोय, दुनिया बनाने वाले, दुनिया के मालिक,
अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना मालिक, क्योंकि इस दुनिया का सबसे अच्छा और सबसे सच्चा, सबसे नेक, माँ बहनों की इज्जत करने वाला, दुनिया का सबसे नेक बंदा तेरे दरबार में आ रहा है, अपने दरबार के दरवाजे खुले रखना.
कोण म्हणते? छत्रपतींसाठी त्याने प्रार्थना करावी. अशा छाव्याचे लेकरं आहोत आपण, अशा छाव्याचे लेकरं आहोत, लक्षात ठेवा. आणि छत्रपती घडले त्याला कारण आहे मायबापांनी केलेले संस्कार. मासाहेब जिजाऊंनी इतके सुंदर संस्कार केले महाराज. 4 वर्षाचे होते छत्रपती शिवाजी महाराज आणि 4 वर्षाच्या शिवराजाने जेव्हा नाचगाणं पाहिलं, म्हणजे सरदार लोक होते, शहाजीराजे आदिलशाहीत होते ना, नाईलाज होता त्यांना, आदिलशाहीत ते नोकरीला होते. म्हणजे सरदार लोकांची मिटिंग होती, असे तंबू ठोकल्या जायचे. तेव्हा काही बिल्डिंगा नव्हत्या. त्या तंबूमध्ये त्या सरदार लोकांचं ते बैठक चालू, मग ते नाचगाणं वगैरे चालू होतं. आणि असा पडदा वरती केला आणि 4 वर्षाच्या शिवाजी राजाने, शिवबाने ते नाचगाणं पाहिलं. ते एका दासीने पाहिलं, लगेच हात पकडला 4 वर्षाच्या शिवाचा आणि घेऊन गेले मासाहेबांच्याकडे. मासाहेबांना सांगितलं, शिवबाराजे नाचगाणं बघत होते. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंनी लगेच आपल्या बांगड्या मागं सारल्या आणि 4 वर्षाच्या शिवबाराजाच्या कानाखाली वाजवली. 4 वर्षाचा शिवबा खाली पडला.
मासाहेब!
4 वर्षाचा शिवबा खाली पडला, हात गालावर आहे. मासाहेबांचे डोळे लाल झाले होते, विजेसारख्या कडाडल्या, पदर खोचला, बांगड्या मागे सारल्या, लाल डोळे झाले, कपाळावर आठा पडल्या
आणि 4 वर्षाच्या शिवबाला म्हणता, शिवबा, शिवबा, यासाठीच का, यासाठीच का आम्ही तुम्हाला जन्माला घातलं शिवबा? आया बायांचं नाचगाणं पाहण्यासाठी, आया बायांचं नाचगाणं पाहण्यासाठी आम्ही तुम्हाला जन्माला घातलं. शिवबा, तुम्ही आया बायांचं नाचगाणं पाहताय. शिवबा, तुमच्याऐवजी एखादा दगड आमच्या पोटाला आला असता तर म्हणजे आम्ही स्वतः धन्य मानलं असतं. तुम्हाला यासाठीच का त्यांनी जन्मास घातलं? विको कमी करा, विको विको नाही पाहिजे, गेम द्या. ते बँड सारखं वाटते, शब्द ओळखायला नाही. हो, 4 वर्षाच्या शिवाला मासाहेब म्हणतात, शिवा, शिवा, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं या महाराष्ट्रामध्ये अत्याचार अन्याय होताना. शिवा, आम्ही आमच्या आमच्या डोळ्यांनी पाहिलंय. मासाहेब म्हणताय, 4 वर्षाच्या लेकराला संस्काराचे बाळकडू पाजतायत. शिवा, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार होताना, या महाराष्ट्रातले मंदिर फुटताना, मंदिरातल्या मूर्त्या तुटताना फुटताना आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंय. या महाराष्ट्रामध्ये गायीची कत्तल होताना, गायीच्या रक्ताने इथल्या नद्यांचं पाणी लाल होताना आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं. शिवा, तुळस तुटताना फुटताना आम्ही पाहिलं आणि तेव्हाच तेव्हाच ठरवलं. आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं, तरुण तरुण स्त्रिया उचलून नेल्या जात होत्या, उचलून नेल्या जात आहे आणि भर रस्त्यात तिच्या परिवारासमोर 15-15 जण तिच्यावरती बलात्कार करताय. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंय शिवा. तेव्हाच ठरवलं, ऐसा ऐसा पुत्र जन्मास घालणार, ऐसा पुत्र जन्म देणार जो मंदिराचं, कळसांचं, तुळसांचं, गाईचं, नद्यांचं रक्षण करेल, आयाबाईंच्या पदरापर्यंत जाणाऱ्या दुःशासनांचे हात छाटील. आणि हीच मनोकामना घेऊन आम्ही तुम्हा जन्मास घातले आणि तुम्ही तुम्ही नाच गाणं पाहताय. लगेच 4 वर्षाच्या शिवाने रडायला सुरुवात केली. मासाहेबांच्या पायाला मिठी मारली. मासाहेब, माफ करा, माफ करा मासाहेब. शपथ, शपथ आबासाहेबांची, शंभू महादेवाची, मासाहेब, तुमच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो, यापुढे आम्ही कधीच नाच गाणं पाहणार नाही. आणि जोपर्यंत श्वास आहे आणि शेवटचा रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत आम्ही प्रत्येक परस्त्रीला आमची माय आणि आमची बहीणच मानू. तुमच्या चरणाची शपथ. 4 वर्षाचं लेकरू शपथ घेते. मासाहेबांनी कवटाळलं, छातीशी धरलं, डोक्यावरून हात फिरवला, पदरांनी डोळे शिवाची पुसली. 4 वर्षाच्या लेकराला म्हणते, शिवा, मोठं झाल्यानंतर तुम्हाला हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे, तुम्हाला मंदिरांचं, कळसांचं, तुळसांचं, गाईचं रक्षण करायचं आहे आणि मोठं झाल्यानंतर तुम्हाला या स्वराज्यामध्ये बाया नाचवायच्या नाही, तुम्हाला बाया वाचवायच्या. तुम्हाला राजा व्हायचंय, पण राजा झाल्यानंतर तुम्हाला बाया नाचवणारा व्हायचं नाही, तुम्हाला बाया वाचवणारा व्हायचं. शिवा लक्षात.
हे संस्काराचे बाळकडू माझ्या मासाहेबांनी पाजले, म्हणून छत्रपती शिवाजी राजांसारखा राजा घडला. मुलांना संस्कार द्या. दोन नाटकं कमी पहा मराठी, पण मुलांना संस्कार द्या. तुम्ही तुमच्या मुलीला कधी शिकवलं झाशीची राणी कोण होती? लहान लहान मुलींना कधी सांगितलं सीता कोण होती? कधी सांगितलं जनाबाई कोण होती, मीराबाई कोण होती? आम्हाला वेळच नाही आणि तशी काही गरज भासली नाही. मुलांना शिवचरित्राच्या, संभाजी राजांच्या गोष्टी सांगा. 40 दिवस हालअपेष्टा केल्या त्या राजाने धर्माकरता. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, भगवान श्री शंभूशेष महाराजांच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी सेवेची संधी दिली त्याबद्दल समस्त.